नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो आहोत माझ्या माहेरचं कुलदैवत म्हणजेच घाटाई देवीच्या यात्रेला. <clears throat> ही अशी यात्रा आहे ज्या यात्रेमध्ये कोणताही डान्स होत नाही. या यात्रेमध्ये आपले आधुनिक आणि पारंपरिक खेळ खेळले जातात. त्यातला सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरवणुकीसोबत लेझिम डाव खेळला जातो.
जात आहोत.
इथे खूप दुरून लोक देवीचे दर्शन घ्यायला येतात.
या यात्रेमध्ये कोणत्याही प्रकारचा पाळणा नसतो. इथे नंदी बैलाची मिरवणूक काढली जाते. ही मिरवणूक साधारण रात्री आठ ते नऊ वाजता चालू होते आणि पहाटे चारपर्यंत संपते. घाटाई देवी म्हणजे काळे आणि शिंदे यांचं कुलदैवत आहे. यात्रेमध्ये जे लेझिम पथक येतं त्याच्यामध्ये इथले भाविक आनंदाने सहभागी होतात. या यात्रेमध्ये कोणत्याही प्रकारचा पाळणा नसतो. इथे नंदी बैलाची मिरवणूक काढली जाते. आता सध्या इथे आरती चालू आहे आणि इथे नंदी सुद्धा आहे. भाविकांचं असं मानणं आहे की नंदी महाराजांच्या अंगात सुद्धा देवी संचारते.
हा आहे या यात्रेतला ह्या वर्षीचा मानाचा नंदी. मिरवणूक काढताना सगळ्यात आधी नंदी असतात आणि त्यांच्या मागे मागे बाकी सगळे. अशा प्रकारे ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक काढली जाते. हे आहे इथलं लेझिम पथक, जे मनापासून देवीच्या दर्शनाचा, उत्सवाचा आणि खेळण्याचा आनंद घेत आहेत. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. नंदी बैलवाला आलीच नाहीत कुठं अजून.
परत त्याच्या गाडीनं आणले, पण श्रेयस घेऊन आलाय.
पाहुण्याची गाडी ती कुठं आहे?
काय माहित नाही मला.